अरे तू कुठला पण जागीरदार आहेस, पण लक्षात ठेव, या गावातल्या पुरी बाळीवर जर
जागीरदार असू दे, लक्षात ठेव, पुरी गावातल्या
होतंय.
हा चला.
कुठल्या पुरी बाळीवर हात टाकशील.
त्या आया बहिणीवर हात, आया बहिणीवर हात.
नाही, पुरी पुरी बाळी
पुरी बाई हो, मी काय बाई आहे होय? अजून पोरगी आहे.
हाताचं दंडक उडवीन. चला मोड.
चल.
चला कॅमेरा ॲक्शन.
अरे मला पण बिरू मामा म्हणते ते, बिरू मामा, कळलं का?
बर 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 बर.
बर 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 म्हाताऱ्या, तू आता मध्ये पडलायस.
बर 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 म्हाताऱ्या, म्हणजे आता तू मधी पडलास. बर पडला तर पडला, आता मी बी नाही माग हटत. मला बी सर्जेराव पाटील म्हणत्यात. बघू आता कुणाच्यात किती रग आहे ते. कळलं कळलं का?
ये चल अशा.
का सर दोघा चेहऱ्या अधून मधून कॅमेरा पॅन होणार. ओके चला रेडी. जरा इकडे सरका, इकडे सरका. अण्णा जरा इकडे इकडे, अशी बॉडी द्या, अशी अशी द्या. हा चला रेडी, कॅमेरा रोल ऍक्शन.
अरे मला बी बिरू मामा म्हणते ते, मामा, कळलं का तुला?
अरे बर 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 पडलास म्हणजे तू म्हाताऱ्या. कसं आहे मग?
बर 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 म्हाताऱ्या, तू आता मध्ये पडलायस.
आता तू मधी पडलास. बर पडला तर पडला, आता मी बी नाही माग हटत.
बर. मला बी सर्जेराव पाटील म्हणतात.
मला बी सर्जेराव पाटील म्हणत्यात.
बघू कोणाच्यात किती रग आहे.
पाटील म्हणतो.
पाटील म्हणतात.
असं नाही म्हणते अजून. पाटील म्हणतो, पाटील म्हणते.
या हा आधी यांचा डायलॉग असला अण्णाचा.
हा हा.
चला रे. आणि तुम्ही इकडे सोडा की मध्ये जागा स्पेस राहतो इकडे सरका सरका इकडे. Okay action.
अरे चल निघ. ए पोरे, तुला जर ह्यानं त्रास दिला तर मला सांग, ह्याचा हात पाय काढाल तुम्ही, सुट्टी देत नाही मी. सर्जेराव निघायचं बघ, वाऱ्यानं होणार की आता. चला.
अहो ते ही करतात
हा त्याला काय होत
आधी चालता हो,
ना, ती नाही वाटत
नाही त्याला.
आधी चालता हो.
आणि मग परत ना हे डायलॉग झाला का माझा काय डायलॉग नाही ना.
मला हसू.
रागात असं निघून जाय
कोणी इकडं इकडं
हा चल.
आणि पुरीला परत बोलताना सॉफ्टली बोलायचं.
हा.
अगं तायडे कशाला नादाला लागते त्याच्या, सांग परत काय केलं तर जावा आता घरी.
हम्म.
ए हरू जावा ह्यांना घेऊन व्यवस्थित आपलं दोघाला पाठवा.
मी आता इकडं निघून जायचं नाही गल्लीत.
हा कुठं पण जावा, पुढे रागात जावा. ओके चला रेडे,
जा जा.
जाणार आहे, जाणार आहे.
थांबा थांबा जरा.
नाही थांबा, म्हणजे मध्ये दिसते ना म्हणून म्हणलं. हा ठीक.
चला कॅमेरा.
थांब बघूया मला.
अण्णा, काय झालं?
जरा घशाला प्रॉब्लेम आलाय सीन देऊन.
ए, कुठे गेली? तिकडे गेली.
पाणी जरा पाहिजे, पाणी.
जरा दे बघ अनेकदा. इकडे ना की.
रिकाम्या वेळेत गट्ट्या.
माझी अशी मारलं तिकडे.
यार, पाणी कोण आणा गेले?
तो गेला, आला.
ओके ओके, पाणी आलं. जरा घसा ओला करून घे.
थांबा थांब थांबा थांबा, सुरू करू.
ऍक्शन.
अरे हरे, अरे तुझ्या दारूपाया ह्या पुरी काय येळ येऊन पडली, तुझ्या डोळ्यानं बघतोस ना तू. अरे सुधर, अरे दारू नाही चांगली लेका. अरे बायका पोरं देसू धडीला लागते ती त्या दारू पाय. अरे अजून जेव्हा नाहीस तू, कशाला असलं नाद पाहिजे तुला रे? हे हसते.
नाद.
नाच करते काय? 10 रुपयाला यावंच लागतंय.
चांगलं सीन होतं, हसलं.
हॉटेल ना आमचं.
चला रे. ए, घ्या.
कॅमेरामॅन Vishu Salunkhe.
पहिल्यापासून घ्या.